नमस्कार मी मनोहर पवार सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा महाचर्चेच्या निमित्तानं या ठिकाणी आपण स्वागत करतोय माझ्या समवेत या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार प्रकाश कर्डकर आहेत गेले जवळजवळ दहा ते पंधरा दिवस आपण महाचर्चेच्या निमित्तानं संपूर्ण जत शहरामध्ये नगर परिषदेची निवडणूक कशा पद्धतीनं सुरू आहे कोणकोण उमेदवारांनी अर्ज भरले कशा पद्धतीनं सध्या प्रचार यंत्रणा सुरू आहे याची इत्थंभूत माहिती आमच्या प्रेक्षकांना आपण दररोज देत आहोत एकंदरीत जर बघितलं गेल्या तीन ते चार दिवसापासून सर्वच पक्षांनी या ठिकाणी जोरदार प्रचार यंत्रणा सुरू केलेली आहे या ठिकाणी जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस बसप व शिवसेना उपाटा गटाचे नगराधी पदाचे उमेदवार मान्य सुरेशराव शिंदे सरकार व माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी गेल्या तीन दिवसापासून जोरदार प्रचार यंत्रणा राबवलेली आहे अनेक घराघरात जाऊन त्यांनी प्रेझेंटेशन द्यायला सुरुवात केलेली आहे एकंदरीत जत शहराचं जे विकासाचं ब्ल्यू प्रिंट आहे ते ब्ल्यू प्रिंट आपण तयार केलं असून अजितदादाच्या कानावर घालून त्यासाठी किमान पाचशे ते हजार कोटीचा निधी जत शहरामध्ये कसा आणता येईल या दृष्टीने त्यांनी ते ब्ल्यू प्रिंट तयार केल्याचे सगळ्या मतदारांना ते सांगत आहेत त्यानंतर भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मान्य डॉक्टर रवींद्र आले यांच्या प्रचारासाठी विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रत्येक प्रभाग प्रभागामध्ये संध्याकाळी सभा ते घेत आहेत प्रत्येक त्या सभेमध्ये त्यांनी जत शहराच्या विकासासाठी एकदा डॉक्टर रवींद आरळे यांना संधी द्या असे आवाहन करतायत तर इकडं जर बघितलं तर काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नाना शिंदे यांच्या प्रचारासाठी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सुद्धा प्रभागामध्ये बैठका घेण्यास जोरदार सुरुवात केलेल्या आहे गेल्या तीन ते चार दिवसापासून स्वतः पायला भिंगरी लावून ते फिरतायत तर इकडे शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत पदाचे मान्य सलीमबाई गौंडी यांनी सुद्धा गेल्या दोन ते तीन दिवसापासून जोरदार या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवलेली आहे त्यांच्यासोबत त्यांचे तालुका प्रमुख अंकुश वाळे असतील विधानसभा प्रमुख माननीय महादेव हिंगमेळे असतील यांच्यासह त्यांचे बाकीचे पदाधिकारी सध्या पायाला भिंगरी बांधून या ठिकाणी फिरताना दिसत आहेत त्यामुळे जत शहरामध्ये एक चांगलं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे काय सांगता येईल तुम्हाला खऱ्या अर्थानं जसं फॉर्म भरायची प्रक्रिया गतीने सुरू होती त्याच पद्धतीनं त्याच गतीनं पुन्हा एकदा प्रचारासाठी सर्वच पक्ष मैदानात उतरलेले आहेत त्यानंतर खऱ्या अर्थानं पक्षांना एवढी आता गतिमानता वाढवली आहे कारण प्रचाराचे काही दिवस शिल्लक आहेत कारण प्रत्येक वेळी ज्या निवडणुकीत असतो आपण त्या निवडणुकीत वेळ जास्त असतो प्रचारासाठी खऱ्या अर्थात त्यावेळी दिवस कमी असल्यामुळं सर्वांनीच प्रचाराची गती जोरदार घेतलेली आहे प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं पायाला भिंगरी बनवून दिवसन रात्र असं करून की प्रचाराची गती वाढून जोरदार प्रचार सुरू केलेला खऱ्या अर्थानं एक एक पक्षानं एक एक पक्षाच्या माध्यमातून आपण त्याचा खुलासा करत जाऊया <laughs> खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्षानं कालच <coughs> प्रचार यंत्रणेची सुरुवात केली जाहीर सभेने केली अगदी सुरुवात करताना जाहीर सभेचा शुभारंभ झाला जाहीर सभेचा शुभारंभ झाला त्या याच्यात बरेच नेते मंडळी खासदार साहेब विशाल पाटील साहेब सुद्धा आले सभेला त्यानंतर आपल्या संस्थापक अध्यक्ष आहेत संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री आहेत माजी महादेव जानकरजी महादेव जानकरजी जानकर यांनी जानकर स्वतः प्रत्येक त्यांचा एकच एक उमेदवार आहे खऱ्या अर्थानं म्हणजे एका उमेदवारासाठी त्यांनी राज्यातून इथे येऊन त्यांचे उमेदवार आहेत ते विक्रमसिंह ढोणे विक्रम विक्रम ढोणे म्हणून आहेत तर ते विक्रम ढोणे यांच्या प्रभागात प्रभाग क्रमांक सहा मध्ये प्रत्येक अगदी घर वाईज घर अगदी दिवसभर येऊन सकाळी लवकर आले ते खऱ्या अर्थान ते अकरा बारा वाजता जप दाखल होते प्रत्येक त्यांच्या घर घर त्यांनी अगदी फिरून पिंजून काढून अगदी त्यांचा एवढा प्रचार जबरदस्त केला त्यांनी संध्याकाळी मग ते सभेला हजर होते तो पण त्यांचा संपवले त्यांनी माजी मंत्री जर नगरसेवकाच्या प्रभागात येऊन जर प्रत्येक घर वाईज घर टू घर वाईज प्रचार जर करत असेल तर ते उमेदवार किती ताकदीचा आहे हा किंवा काय नेमकं गुपित काय एवढा जोर लावायचा एवढा जोर लावायचा काही करून त्यांना यावेळी त्यांच्या पक्षाचा जो उमेदवार आहे तालुक्यात विक्रम डोणे यांच्या माध्यमातून त्यांचं खातं खोलायचं आहे बऱ्याच दिवसापासून त्यांची अपेक्षा बारेज होती बऱ्याच वेळा बोलून दाखवले हो यापूर्वी बऱ्याच वेळा ते स्वतः येऊन गेलेले आहेत आणि स्वतः त्याने ते आपल्या भाषणात सांगितलेलं आहे भाजपला तुम्ही मतदान करू नका स्पष्टपणे सांगितलंय त्यांनी अनेक ठिकाणी सांगितलेले एकाच ठिकाणी तर या माध्यमातून त्यांना नव्यानं जत तालुक्यात खातं त्यांचं उघडायचं आहे ह्या पद्धतीचं नगरसेवक विक्रम ढोणे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांना रासपस उमेदवारी मिळालेले आणि काँग्रेस पक्षावर त्यांनी युती केलेली आहे त्यामुळे त्यांच्या माध्यमातून पहिलं खातं या ठिकाणी नगरपालिकेतून त्यांना उघडणार असल्याचे उघडणार आहेत उघडणार प्रचंड मोठी ताकद लावलेली आहे ताकद लावलेली आहे प्रचार सुद्धा गतिमान केले त्यांच्यासोबत गड्या या माध्यमातून रासपच खात उघडण्याची शक्यता व्यक्त व्यक्त होत आहे शक्यता जास्त आहे असं तुम्हाला वाटतंय शक्यता जास्त असल्याचं वाटतंय त्यानंतर खासदार विशाल पाटलांचं भाषण झालं काय सांगता येईल आपल्या खासदार विशाल पाटलांचं अगदी खरभरीच भाषण झालं थोडक्यात म्हणण्यात त्यांनी समोरच्या जे विरोधक आहेत त्यांच्या त्या भाजपच्या आमदार गोपीचंद पडोकर यांनी सहज तोप डागली की बाबा तुम्ही भाजपचे जे, जे लोक आहेत ज्यांना तुम्ही उमेदवारी दिलेला आहे डॉक्टर रवींद्र यांना ते उमेदवारी तुम्ही जे उमेदवार देताना त्यांना त्या पद्धतीने उमेदवारी द्यायला नको होत आता त्यांना द्यायचं होतं विधान परिषदेसाठी संधी द्या कारण विधानसभा निवडणूक त्यांनी सांगितले होते की एक आमदार दिला भाजप तर भाजप तुम्हाला जर तालुक्यासाठी दुसरा आमदार देईल तर खऱ्या अर्थाने आश्वासन दिलं होतं आश्वासन दिलं होतं तसं एक वर्षाचा काळ सुद्धा लोटलेला आहे कारण खाजगीमध्ये बऱ्याच वेळा बोलताना आम्हाला डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की विधान विधान परिषद संधी मला मिळणार आहे खऱ्या अर्थान आतापर्यंत कारण काय त्यांना आता संधी पक्षाची भूमिका आहे पक्षाचा निर्णय आहे आम्ही सुद्धा असं विचारलो खाजगीमध्ये डॉक्टर साहेबांना तर आता तुम्हाला काय ह्याच्यामध्ये उतरलं तर ते म्हणले नाही मला पक्षानं संधी पक्षाने पक्ष सांगितलं पक्ष निवडून लढवण्यास सांगितलेलं आहे तर त्या पद्धतीने आणखीन एक काल विशाल पाटील असं म्हणले की फौजदाराचा हौलदार केलाय असं हो असं एक वाक्य त्यांनी फार वाढ राजकारणात टोमना माराची जी पद्धत असते की फौजदारचा हवालदार केला म्हणजे के ते आमदार होणार होते आमदार होते राजकारणामधले जे किस्से असतात बोली भाषा थोडक्यात तर तशा पद्धतीने त्यांनी टोलेबाजी केली जोरदार खासदारांनी ह्याच सो उत्तर आपल्याला लवकरच आमदार गोपीचंद पडकर मिळेल तर शक्यतो आमदार गोपीचंद पडकर जे जे सभा झाले त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी भर दिलेला आहे सांगितले मी स्थानिक नेत्यावरती टीका करणार नाही मला जतच्या विकासासाठी विकासा मला एकदा संधी द्या आणखीन एक त्यांना त्यांनी प्रचार शुभारंभाच्या वेळी म्हटले की काँग्रेस राष्ट्रवादीने सुद्धा आम्हाला मदत करावी असं एक वेगळ्या पद्धतीने आवाहन केलं त्याचं कारण असं की एकदा आम्हाला संधी देऊन बघा जत शहराचा चेहरा बरोबर बदलतो तसं जसं त्यानंतर आणखीन एक नेते आलेते डेमोक्रेटिक पक्षाचे <coughs> सुकुमार कांबळे <coughs> त्यांनी सुद्धा त्यांचंही जोरदार भाषण झालं त्यानंतर माजी आमदार विक्रमसिंह सावंत असतील किंवा नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत नाना शिंदे सुजितसिंग त्यानंतर माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे या सर्वांची भाषण अगदी जोरदार झाली आणि या महिलांसुद्धा यावेळी प्रथमच <coughs> महिला उमेदवार जे आहेत त्यांचीही भाषणं झाली त्यामध्ये प्रामुख्याने आणि सुद्धा जोरदार टाळ्या टाळेबाजवले आहेत मतदारांनी याला प्रतिसाद दिलाय असं वाटलं का तुम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे कारण जे टाळ्या वाजत होत्या त्या टाळ्या वाटत की बाबा खऱ्या अर्थानं मतदार सुद्धा या गोष्टीला पाठिंबा आहे पण खऱ्या अर्थानं निवडणुकीत निकालांतरच जे काय खेळ आहे ते समजेल त्यानंतर आपण आता जाऊया राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष बसपाने शिवसेना उभाडा गटाचे उमेदवार राज्य सुरेशराव शिंदे सरकार त्यांनी गेल्या तीन दिवसापासून जत शहरामध्ये जोरदार ताकद लावलेली हो त्यांनी सुद्धा जोरदार प्रभात फेरी काढून शुभारंभ केला त्यानंतर जे आपण जत तालुक्याच्या राजकीय पटलावरील जे वस्ताद म्हणून आपण ज्यांचा उल्लेख करतो उल्लेख करतो ते विलासराव जगताप जगताप यांनी आता जतच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मैदानावर डाव टाकायला सुरुवात केली आहे डाव टाकायला सुरुवात आणि त्यांच्यासोबत त्यांनी फायरब्रँड जे नेते पूर्व भागातले तमनगड रवी पाटील यांना सोबत घेतलेले आहे सोबत आहे दोन नेते सध्या रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे काय सांगता येईल तुम्हाला खऱ्या ते पूर्व भागातले विधानसभेसाठी जे उभे राहते रवी पाटील हे खर तर फायर ब्रँडच आहेत कारण त्यांची टीका जी असते थेट थेट असते थे ना नाव टीका असते नाव ते टीका करताना असं पाठिंबा कारण त्यांचा जो स्पष्ट वक्ता म्हणून जे आहे त्यांना प्रकार आपण संबोधतो तर चांगल्या पद्धतीने बोलतात सुद्धा कन्नड भाषेक जरी असेल तरी सुद्धा मराठी भाषेत जेवढं जमेल त्याच्या ते मांडत आहेत आणि दुसऱ्या बाजूला तयारीच म्हणला तर अगदी अत्यंत उत्तम पद्धतीने त्यांचं नियोजन चालू आहे सकाळी सहा वाजल्यापासून ते मैदानात असतात एवढं वयस्कर होऊन सुद्धा जे उमेदवार लाजवेल असतात उमेदवार तरुणांना लाजवेल अशा पद्धतीनं अगदी सहा वाजता अगदी तयार असतात आणि ज्यावेळी त्यांची पायी दौरा असतो किंवा पदयात्रा असते सगळ्यांच्या पुढे असतात ते म्हणजे एखाद्या तरुणाला त्यांच्या त्यांच्याबरोबर चालूच होणार नाही एवढं फास्ट चालतात ते खास करून तर ते प्रचार यंत्रा अगदी घरोघरी अगदी वाडी वस्ती सुद्धा जात आहेत बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे त्याचे व्हिडिओ सुद्धा मिळालेत वाडी वस्ती प्रचार असतात आतापर्यंत चार नगर नगराध्यक्षाच्या उमेदवारांपैकी सर्वात जास्त घरोघरी गेलेले उमेदवार आहेत हा संपर्क ठेवलेले हा आपल्याला दिसून येते आपल्याला दिसून येते आणि बऱ्याच जणांचे प्रचार यंत्रणा वेगवेगळ्या पद्धतीनं चालू आहेत परंतु प्रचारामध्ये सध्या जास्त करून घरोघरी जाण्याच्या ह्याच्यामध्ये सुरेशराव शिंदे सध्या आघाडीवर आहेत हा त्यानंतर आपण जाऊया शिवसेना शिंदे गटाचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत माननीय सलीम भाई गौंडी एक कामगार संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांची मोठी ख्याती या तालुक्यामध्ये आहे गेले पंधरा ते वीस वर्षे या तालुक्यामध्ये सातत्याने काम करतायत जवळजवळ जत शहरामध्ये जर बघितलं तर सात ते आठ हजार कामगार त्यांनी ते जोडलेले आहेत तालुक्यामध्ये पंधरा सोळा हजार कामगार आहेत आणि दोनच दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री ते गटाचे जे मुख्य आहेत एकनाथ साहेब सर्व उमेदवारांनी जाऊन सांगोले ते जे सभा होती त्यांची सभा होती त्यांच्या भेटी घेतल्या त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यावेळेस त्यांनी ताकद देण्याचं मान्य केलेलं आहे आणि साधारणतः मला वाटतं सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला राज्याचे जे उद्योग मंत्री उद्योग मंत्री सामंत साहेब उदय यांच्या उदय सामंत साहेब यांची सभाही लावलेली आहे नुकतीच मगाशी आठ वाजता त्यांची पत्रकार परिषद झाली आपण त्या पत्रकार परिषदेला उपस्थित होतो आ, ती सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सलीम गोंडे यांचं म्हणणं आहे की आपण सामंत साहेब उद्योग मंत्री आहेत त्यामुळे जत शहरामध्ये वेगळी पंचतारांकित एमआयडीशी काढून जत शहरातील आणि तालुक्यातील जवळजवळ चार ते पाच हजार लोकांना बेरोजगार बेर हा त्यांना तिथं नोकरी देण्याचं आश्वासन आम्ही त्यांच्याकडून घेणार आहे आणि अशा अनेक जे योजना आहेत त्यांच्या माध्यमातून आपण घेणार असल्याचं त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे त्यांच्या समवेत तालुका प्रमुख मान्य अंकुश वाळे होते विधानसभा प्रमुख मान्य महादेव होते हे अशी तरुणांची फळी सुद्धा त्यांच्याबरोबर आहे हो गेले चार ते पाच दिवस जत शहरामध्ये जोरदार त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे आणखीन काय सांगता येईल तुम्हाला खरे अर्थान त्यांचं आज मी दुपारी बघितलं शिवसेना जे आपले सलीमबाई गोंडी जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा एवढा जोर लावलेला आहे खऱ्या प्रचारामध्ये एवढी गती घेतली पहिल्या टप्प्यात त्यांचा जोर दिसून येत नव्हता दिसून येत दुसऱ्या टप्प्यात जोर हो ला अगदी आज दुपारी एका ठिकाणी ते कुठेही म्हणजे त्यांना दुपारचं थोडस थांबून जेवणाचं करायचं त्यांना त्या ठिकाणी एकाच्या एका घरी जाऊन देते एकाच्या घरी खाली खालीच्या बाजूला ओपन पेस होता त्या ठिकाणी सगळ्या असं बैठक मांडून जेवणाला बसले होते आणि खऱ्या अर्थानं कार्यकर्ते सुद्धा त्यांचे एवढे भक्कम आहेत अगदी कामगार याच्यातले असतील किंवा शिवसेनेचे असतील सगळे मिळून एकत्र बसून जेवण करत होते अगदी प्रचार यंत्रणा आज आम्ही बघितलं खऱ्या अर्थानं महिलांची संख्या सुद्धा जास्त महिलांची संख्या उलट जास्त आहे खरं एवढं चांगलं त्यांचं नियोजन चालू आहे एवढं प्रचारागती अगदी गल्लीबोळ ते झाडून आहेत उदाहरण दाखल प्रभाग क्रमांक आठ मध्ये सुद्धा त्यांची जी छोटीशी कॉर्नर सभा होती अगदी जोरात झाली आम्ही त्या ठिकाणी गेलो बघितलं कॉर्नर सभा होती अगदी जोरात सुरू होतं महिलांची संख्या सुद्धा भरपूर होती त्या सभेला आणि चांगल्या जोरा जोरदार पैकी त्यांनी धक्का देणार शंभर टक्के नगराज पदात जो उमेदवार निवडून येईल किंवा थोड्या मतात पडेल त्यांना हा धक्का असणारच आहे हो काय होईल सांगता येत निवडणुकीमध्ये काय होईल सांगता येत नाही एकाच वेळेस सुद्धा लागेल त्यांना सुद्धा काय सांगता येणार नाही त्यामध्ये उद्योग मंत्री उदय सामंत येऊन गेल्यानंतर काय त्याचं प्रतिक्रिया उमटेल उद्योग मंत्री उदय सामंत मी तुम्हाला थांबवतो इकडं आता राज्याचे जे आणखीन एक फायर ब्रँड नेते आहेत उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार ज्यांच्याकडं महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी आहे त्यांची सुद्धा त्यांची सुद्धा सभा जत मध्ये आयोजित करण्याची शक्यता होण्याची शक्यता आता राष्ट्रवादी संदर्भात आपण बोलूया खऱ्या अर्थानं जे आपल्यात जिल्ह्यात राजकारणात चानाक ओळखले जाते आणि चांगले अगदी राजकारणात मुरलेले माणूस माझे माझे जगताप साहेबांना त्यांनी खऱ्या अर्थाने ते प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्या प्रयत्नाला यश ये येणार असं समजतंय उपमुख्यमंत्री जर येऊन गेले तिजोरी चाव्याचे माणूस जर आपल्या इथे येऊन गेले तर विषय संपला <coughs> काय विकास काम चावीतले काही पैसे शंभर टक्के त्यात काय वादच नाही कारण त्यांना त्याच नावानं संबोधलं जाते तिजोरी चावी माझ्याकडे आहे ते नेहमी महाराष्ट्रात फिरत असताना अजितदादा सांगत असत सांगत असत सांगत असत चावी आहे तर खऱ्या अर्थानं हे एक भाजपला एक आव्हानच असणार आहे आणि दुसऱ्या बाजूला काल कालच कोल्हापूर इथं सभा झाली जाहीर सभा भाजपची त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी बोलताना सभेत बोलले की तिजोरीच्या ज्या वेळा तुमच्याकडे असतील तर तिजोऱ्याचा मालक हा भाजपचा आहे त्यामुळे हाशा पिकला येत खऱ्या अर्थान खर चर्चा सध्या सोशल मीडियामध्ये जोरदार एकदम जोरदार सोशल मीडिया सुरू आहे त्यामुळे हा नामोलेख आपण केलो या ठिकाणी खऱ्या अर्थानं जत तालुक्याचं अजून भाजपच्या वतीनं कोण येणार किंवा कोण येणार नाही याबाबत काही खुलासा नाही आणि सध्या आता एकमेव माझ्या विद्वान आमदार गोपीचंद पडोकर खिंड लढवत आहेत त्यांचे काही आमदार येतील येत्या काही दिवसात काही मंत्री येतील काही मंत्री येतील खऱ्या अर्थ राष्ट्रवादी सुद्धा आता सध्या प्रचार यंत्रणेमध्ये जोरदार जोम सुरू आहे एका वेळेस उपमुख्यमंत्री अजित पवार येतील अशी एक अशा व्यक्ती आणखीन एक उदय सामंत साहेबांच्या बरोबर जे सांगोल्याचे जे सध्या शिवसेनेचे माजी आमदार आहेत काय झाडी काय डोंगर तेही येणार आहेत केला तर ते अतिशय मोठ्या प्रमाणाच्या मोठ्या सभाही गाजवतात हो हो किंवा ते येणार आहे म्हटल्यानंतर सुद्धा प्रचंड गर्दी या ठिकाणी होऊ शकते होऊ शकते त्यामुळे अशा पद्धतीनं एकंदरीत सभेचं आयोजन आहे आणखीन मोठ्या सोबत आणखीन एक आरोग्य आरोग्यमंत्री सुद्धा यायची शक्यता आहे नामोल्लेख केला तसा तर त्याचा अजून बहुतेक टायमिंग मिळाले नाही चर्चेचा नंतर विषय समजून जाईल आपल्याला एकंदरीत आता जत शहरामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसापासून हाय व्होल्टेज ड्रामा आ, या ठिकाणी सुरू झालेला आहे अजून अजून एक मला सांगायचं या माध्यमातून आणि या ठिकाणी प्रचार, प्रचार दिवसभर करून जे कार्यकर्ते किंवा बाकीचे नेते मंडळ आहेत यांना वेगवेगळ्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली जात आहे म्हणजे जेवणाच्या पंक्तीनं पंक्ती उठत आहेत एक नवीन एक प्रथा जत जत मध्ये ऐकायला मला मिळत सगळीकडेच आहे ते सगळीकडे तिथं पण सुरू आहे ठीक आहे त्या पद्धतीनं सुरू आहेत पण पाहिजेच ना श्रम पर्याय पाहिजेच आणि दिवसभरचा झालेला प्रचार घरी जायला विशेष करून त्यामध्ये प्रचार यंत्रणेमध्ये कुठं कमी पडलो याची चाचणी होत आहे कुठं कमी पडलो कुठं आपण जास्त झालो कुठल्या ठिकाणी सध्या कुठल्या प्रभागात आपण काम करायला पाहिजे कुठल्या प्रभागात आपण प्रचार करायला पाहिजे कुठल्या कार्यकर्त्याला आपण त्या प्रचारात सहभाग घेतला पाहिजे ह्या पद्धती चर्चा त्यावेळी होत आहेत त्यामुळं त्या त्या चर्चेला एक वेगळं वळण येत आहे कारण चांगल्या प्रकारे त्यांचं नियोजन झालं कुठल्या प्रभागात आम्ही कमी आहे याचं विचारवंतन करून त्या पद्धतीने ते दररोज दुसरा दिवस त्यामध्ये ते तर आणखीन एक ह्या यावेळेच्या निवडणुकीचे प्रचार एक आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे काही पक्षाच्या नेत्यांनी एक दोन दोन माणसं अशी सोडलेत की कुठल्या विरोधकांचा प्रचार कसा चालतो कशा पद्धतीने चालतो काय नियोजन आहे काय त्यांचं युक्तिवाद आहे हे बघण्यासाठी काही लोकांनी एक नियोजन वेगळ्या पद्धतीने केल्याचं आमच्याही कानावर आलेलं आहे बरोबर त्यामुळे विरोधकांची इथंभूत माहिती सा, सायंकाळी त्या ठिकाणी दिली जाते त्या पद्धतीने ह्यांचा प्रचार सुरू होतो ह्यांची माहिती त्यांना मिळते तेव्हा अशा पद्धतीने हे वेगळ्या पद्धतीनं आता प्रचाराची रणनीती रणनीती आहेत आहे जसं <coughs> शिवाजी महाराजांच्या काळात जसं बहिरजी नाईक होते जे विरोधकांचे बरोबर हेरून बारकावे बारकावे काढत होते कुठल्या कुठल्या पद्धतीनं आपल्याला माहिती मिळेल अशा पद्धतीने माहिती काढण्यासाठी काही अशा प्रकारे रणनीती रणनीतीने ठेवलेल्या आहेत रणनीती या पक्षामध्ये ठेवावं लागतातच कुठला विरोध कुठं प्रचार करतोय काय करतोय या संदर्भात जसं बैजना एक हितंभूत माहिती आमचं ते वेश वेशांतर करून त्याच पद्धतीने अवलंबलं जात अशा पद्धतीने आम्हाला दिसून येते काही ठिकाणी एकंदरीत बारकावे आपण जर बघितलं तर आणखीन एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो कालच प्रभाग क्रमांक चार मधले जे आणखीन एक फायर नेते आहेत बसपचे जे नेते आहेत मान्य अतुलजी कांबळे यांनी आपल्या प्रभागामध्ये भव्य दिव्याशी रॅली काढली रॅली काढली त्या रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत माननीय सुरेशराव शिंदे सरकार आणि शिवसेनेचे जे तालुका प्रमुख आहेत उबाटा गटाचे माननीय अमित उर्प बंटी दुधाव त्यांच्या समोर मच्छिंद्र वाघमोडे असतील किंवा त्यांचे जे इतर पदाधिकारी त्यांच्या उपस्थितीमध्ये पहिल्यांदा त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जे पुतळ्याला हार अर्पण करून त्यानंतर जोरात फेरी काढली जोरात आणि त्या जवळजवळ तीन ते ती चार तास फेरी सुरू होती काय सांगता येईल उपस्थित होता मी खऱ्या मी उपस्थित होतो आणि जे माझे सरपंच जे अतुल कांबळे जे आहेत त्यांचं नियोजन खरखर अगदी अगदी पकडण्यासारखं त्याचं नियोजन आहे कारण ते एक अभ्यास नेता म्हणून त्यांची ओळख आहे त्यांनी अगदी नियोजन एवढं चोख केलं होतं खऱ्या अर्थानं त्यांच्या त्या प्रभागातील प्रत्येक घरटी कशा पद्धतीनं नगराध्यक्ष पोचतील किंवा बाकी नगरसेवकांचे जे, जे सुद्धा एक वैशिष्ट्य म्हणजे आघाडीचा एक जाहीरनामा आहे त्यांनी एक स्वतंत्र जाहीरनामा काढला प्रभाव चारचा जत शहर त्यांना कसा असणार आहे या पद्धतीने एक मॉडेल कसा असेल मॉडेल मॉडेल तयार केलेला आहे रस्ते कसे असणार आहेत देवाबती सोय का असणार आहे यात अनेक मुद्दे आहेत त्यामध्ये जे जत शहर लागू होतात क्रीडांगण कशा पद्धतीने असलं पाहिजे या पद्धतीत सगळं त्यांनी ते मुद्दे त्या प्रकट रॅली विषयी काय सांगता रॅली रॅलीविषयी तर अजून अगदी प्रत्येक घटी घटी -गर्टी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कसा पोहोचेल ह्या पद्धती त्यांनी नियोजन केलं खऱ्या आता आपण थोडंफार याच्यात होतो सुद्धा रॅलीमध्ये बघण्यासाठी की कशा पद्धतीने रॅली काढली जाते प्रत्येकाची घरती अगदी चार नंबर प्रभाग त्यांनी पूर्ण पिंजून काढला अगदी चार मला वाटते तीन ते चार तास त्यांचा ते पदयात्रा सुरू होती पूर्ण प्रत्येकाच्या प्रभागात फिरून त्यांनी ते प्रचार यंत्रणा राबवलेली जत शहरात एकूण अकरा प्रभाग आहेत हो अकरा प्रभाग मध्ये तेवीस नगरसेवक निवडून येणार आहेत एक नगराध्यक्ष असे चोवीस निवडून येणार आहेत पण एकूण दरीत जर परिस्थिती बघितली तर ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक वैशिष्ट्य असं आहे की प्रभाग क्रमांक मध्ये पंचरंगी निवडणूक यास आहेत एकच पंचरंगी निवडणूक म्हणजे त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार आहेत त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत त्यानंतर काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यानंतर भाजपचे उमेदवार आहेत oh. त्यानंतर आरपीआय जे आरपीआयचे जवळजवळ गेले तीस ते पस्तीस वर्षे या जत तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं जे चळवळ जिवंत ठेवलेले आहेत ते मान्य संजय कांबळे यांचे चिरंजीव जे आहेत हर्षवर्धन oh. कांबळे हे त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्यांनी फक्त यावेळेस दोनच उमेदवार दिलेले आहेत आणि ते सुद्धा जोरदार त्यांनी सुद्धा ताकद लावलेली आहे त्यांची काल जोरदार रॅली झाली त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारापर करून परिसरातील सगळीकडे त्यांनी सुद्धा फिरले आणि त्यांनी सुद्धा जोरदार रॅली काढली काय सांगता येईल तुम्हाला पंचनांगरी लढतीत काय होईल एकच एवढा प्रभाग क्रमांक चार आहे पूर्ण बाकीच्या सगळ्या प्रभागापेक्षा वेगळा चित्र त्यांच्या दिसून येत आहे मग इकडं सगळ्यांचं लक्ष आहे हा या प्रभावाकडे सगळ्यांचं लक्ष सगळ्या नेते म्हणून लक्ष आहे आणि जिल्ह्याच्या नेते म्हणून लक्ष आहे कारण का एक तर आरपीआयचे जे आपले नेते आहेत संजयजी कांबळे यांनी त्यांच्या चिरंजीला मैदान उतरलेलं त्यामुळे जिल्ह्याचं लक्ष इकडे लागलेलं आहे कारण जिल्ह्याचे बरेच नेते मंडळ सुद्धा प्रचारासाठी किंवा त्यांच्या भेटीसाठी आले होते दुसरं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला दोनच दिवसापूर्वी जे केंद्रीय मंत्री आहेत रामदासजी आटोले साहेब आरपीआयचे त्यांनी ह्यांना बोलून घेतलं होतं मुंबईला बोलून घेतलं बोलून घेऊन त्यांना जत शहरामध्ये आरपीआयची ताकद वाढवा दोन्ही निवडून आले पाहिजे आणि केंद्रात जत शहराचं आश्वासनही त्यांनी दिलेलं काय सांगता येईल खास करून दोन दिवसापूर्वी गेले होते खासदार रामदास आठवले यांना भेटून सविस्तर इतिवर्षात जत शहराचा सांगितला त्यानंतर कशा पद्धतीने निवडणूक होत आहे त्या निवडणुकीचं कशा पद्धतीने राबवलं जात आहे त्या सगळं त्यांनी सांगितलेलं आहे त्यामध्ये खऱ्या अर्थानं संजय कांबळे यांनी त्यांना सांगितलं बाबा आमचं सीट निवडून येणार आहे त्या पद्धतीने जत साठी तुम्हाला वेगळं निधी द्यावा लागणार या संदर्भात सविस्तर चर्चा झाली त्यांनी सांगितलंय खरं आता केंद्रातून सुद्धा जत शहरासाठी निधी यापूर्वी सुद्धा आलेला आहे आता सुद्धा येईल आणि जसं आठवले साहेबांनी जसं आश्वासन दिले त्या पद्धती जत शहराच्या विकासासाठी केंद्रात सुद्धा निधी भक्कम शंभर टक्के येणार आणखीन एक प्रभाग क्रमांक चारच वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगणार आहे की या प्रभाग क्रमांक चार मध्ये पंचरंगी लढत होत असली तरी चार जे पक्ष पक्ष जे आहेत प्रमुख चार प्रमुख चार ते चार पक्ष सत्तेत आहेत सत्तेत आहेत त्यामध्ये बघितलं तर आरपीआय सुद्धा केंद्रात सत्तेत आहे राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत आहे राज्यामध्ये शिवसेना शिंदेगड सत्तेत आहे राज्यामध्ये भाजप सत्तेत आहे हे चार पक्ष एकमेकाच्या समोर आहेत काय सांगता येईल तुम्हाला खऱ्या अर्थानं जसं राज्यात जिल्हा लेवलला तुम्ही तुमची तुम्ही युती बघून घ्या असं ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्यानंतर सगळ्या घडामोडी मैदानात आले त्यानंतर त्यान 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 या घडामोडी घडल्या सगळ्यांनी लंगोट बांधून मैदानात सगळ्या हा त्यानंतर या घडामोडी गतीने घडल्या त्या पद्धतीनेच प्रत्येक तालुक्यात म्हणा प्रत्येक जिल्ह्यात म्हणा या पद्धतीने निवडणुका लागल्या आणि सत्तेत असणारे पक्ष एकमेकांच्या समोर उभं राहिले त्यामुळे मतदारांना तिथे संभ्रम असं झाली खऱ्या अर्थात बाबा मतदारांनी मतदाराचा कौल कोणाला देणार काय संभ्रम निर्माण झाला हे तर महत्वाचं त्यातलं नेमके नेमकी चावी कोणाच्या ताब्यात आहे चावीचा मालक कोण आहे केंद्रात कोण मदार संभ्रम संभ्रम झालेला आहे खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थ त्या प्रभावाकडं इतकं सगळ्यांचं लक्ष लागलेलं ला आहे कारण एवढे चार पक्ष किंवा पाच पक्ष एकाच ठिकाणी काम करतायत आणि एकाच ठिकाणी एकाच प्रभावात एवढे उमेदवार जास्त दिलेले दुसऱ्या कुठल्याही उमेदवार जास्त आहेत कारण बसपाचं सुद्धा तिथं त्या ठिकाणी चिन्ह आहे बाकीच्या कुठल्याही प्रभागात बसपाचं चिन्ह आहे खऱ्या अर्थानं <coughs> त्यामुळं या बाकीच्या सगळ्या प्रभावामध्ये घड्याळ चिन्हावरती लढताय आणि प्रभाग क्रमांक चार मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बसप शिवसेना आहे ते हत्ती चिन्हावरती आहेत लढत आहेत त्यामुळे या बसपची पण ताकद तिथे लागलेली आहे शंभर टक्के आणि यामुळे या प्रभागाकडे सगळ्यांच लक्ष लागलेलं आहे याच्यामध्ये निवडणूक कशी होईल त्याचं प्रचार कशा पद्धतीने राबवायचं कोणाला मॅनेज करून कोणाला घ्यायचं ताब्यात कसा प्रचार होईल मतं कशाप्रकारे वाया जाऊ नयेत हेची आखणी केली जात आहे त्यानंतर बाहेरच्या उमेदवारांना बाहेरचे जे मतदार आहेत जे परगावी गेलेले मुंबईला पुण्याला नोकरी निमित्ताने बेळगावला बेंगलोरला गेले ह्या प्रभागातील लोकांना कशा पद्धतीने अन्नाच नेऊन सुद्धा सुरू आहे खऱ्या अर्थ त्यांची यादी काढणं त्याचे मोबाईल नंबर घेणं त्यांच्या नातेवाईक हित कोण आहेत त्यांच्या संपर्क त्यांना बोलून घेणं कशा पद्धतीनं बोलत जास्त मतदान करून घेणं हे मतदान करून घेणं हे सुद्धा महत्वाचं आहे तर त्या पद्धतीची रणनीती सध्या सुरू असल्याची दिसून येत आहे खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक चारच सगळ्यांना लक्ष तिकडे आहे चारकडे आणखीन एक त्या प्रभागाचं वैशिष्ट्य सांगतो मी तुम्हाला काँग्रेस पक्ष रासप युतीच्या वतीनं त्या ठिकाणी दोन उमेदवार एक आहेत भूपेंदर कांबळे दुसरे आहेत साहेबराव कोळी यांच्या आई आई गेल्या वेळेला साहेबराव कोळी हे स्वतः नगरसेवक होते भूपेंदर कांबळे सुद्धा नगरसेवक हो का आहेत म्हणजे आपण जर बघितलं तर दोन माजी नगरसेवक हो आहेत दोन माजी नगरसेवक विरोधात आहेत आणि सत्ताधारी म्हणून चार पक्ष विरोधात चार पक्ष म्हणजे हे रंगतदार लढत होईल असं वाटतंय तुम्हाला रंगतदार लढत होणार आहे आणि हे दोन्ही जे माजी नगरसेवक आहेत हे सुद्धा पट्टीचे खेळाडू आहेत पट्टीचे खेळाडू आहेत आणि ह्यांची ताकद कितपत लागते हे सुद्धा बहिष्कार बहिष्कारच बघावं लागेल आपल्याला कारण खऱ्या अर्थानं दोन्ही नगरसेवक विद्यमान होते बांधकाम सभापती होते त्यामुळं त्याच खर तर या ठिकाणी ताकद ताकद लागणार आहे यामुळे या, या प्रभागाकडे जास्तीत जास्त लोकांचं लक्ष या प्रभागाकडे लागलेलं आहे आणि तिसरी एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला या प्रभागामध्ये शिवसेना शिंदे गटाने मोठी ताकद लावलेली आहे त्या ठिकाणी एक प्रमोद सावंत नावाचं जे हे आहेत त्यांचे वडील सर्कल होते आणि ते सुद्धा अतिशय एक अभ्यास नेतृत्व आहे त्यानंतर ज्या महिला आहेत गायकवाड मॅडम म्हणून त्या स्वतः शिक्षक होत्या इंग्लिश स्कूल स्कूलवरती एक उच्च विद्याभीत अशा त्या महिला आहेत त्यांचा सुद्धा मोठा दांडगा संपर्क आहे आणि त्यांचे मिस्टर माजी सैनिक आहेत त्यामुळे ते सुद्धा अनेक सामाजिक कार्यामध्ये त्यांनी काम केलेलं के आहे त्यामुळे एकंदरीत या प्रभागाचं वैशिष्ट्य जे आहे की पंचरंगी निवड निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण जत शहरासह जिल्ह्याचं लक्ष लागलेलं हा एकंदरीत आपण आता समारोपाकडे येऊया आपण जर बघितलं तर गेल्या तीन ते चार दिवसापासून थंडी जरा थोडस कमी झालेलं आहे कमी झाले त्यामुळं हा प्रचाराला लोकांना संधी मिळत आहे पण पहाटे सुद्धा थंडी बऱ्यापैकी आहे काही जण जाऊन आता ग्राउंडवर वगैरे प्रचार करतायत आणि काही जण सकाळ सकाळी जे हॉटेल्स असतील किंवा काही पानटपरे असतील त्यावर सुद्धा जाऊन सकाळी प्रचार करतायत वैशिष्ट्य म्हणजे काही जे उमेदवार आहेत त्यांचं आरोग्य बिघडलंय त्यामुळे त्यांनी आमचे वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक जे उमेदवार आहेत त्यांना सुद्धा आमचं एक विनंती आहे की आपण दुपारी किमान एक दोन तास विश्रांती घ्यावे आणि ह्या दिवसामध्ये कसं आहे थंडीचा दिवस आहे त्यामुळे प्रचार करताना सुद्धा थोडस आरोग्य सांभाळून किमान दोन तारखेपर्यंत हा प्रचार चांगला करावा आणि बाकीचं आपण आता प्रशासन सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करत आहेत आपण प्रशासनाने सुद्धा सगळी माहिती देणार आहोत आपण उद्या कशा पद्धतीनं जयत तयारी प्रशासन केलेले आहे आणि किती कर्मचारी त्या ठिकाणी केलेले आहेत किती बूथ आहेत आणि कुठल्या बूथला कुठल्या कुठल्या एरियातली लोकांनी मतदान करायचं आहे ते सुद्धा आपल्याकडे माहिती आता आलेलं आहे आपण उद्याच्या एपिसोडमध्ये आपण ते देणार आहेत आज आपण इथंच थांबूया महाचर्चा आ, अकरा या ठिकाणी आजचा भाग आहे या निमित्तानं मी सर्व प्रेक्षकांचा पुन्हा एकदा या ठिकाणी विशेष आभार मानतो आपण महाचर्चेला इथंच थांबूया धन्यवाद नमस्कार Press the bell icon on the YouTube and never miss another update.